तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे एसी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
त्यांचा आभारी आहे की त्यांनी मला एक स्टेज सेट करून दिलं जिथे मी माझा आवाज पोहोचू शकतो. ऑपरेशन सिंदूरने आपल्याला खूप काही दिलंय शिकण्यासाठी आणि आपल्याला एक भारत एक गट आहे, एक मोठं राष्ट्र आहे याची भावना सगळ्यांमध्ये निर्माण केली, त्याबद्दल मी परत खूप खुश आहे. बावीस एप्रिलला जेव्हा हे घडलं त्यावेळेस आम्हाला नक्की माहित होतं की ह्यावेळेस आपण शांत राहणार नाही. खूप जी तयारी केली मी आजपर्यंत ती तयारी कुठल्या तरी कामी येणार आहे आणि ते आम्हाला सव्वीसच्या रात्री कळालं की आपण, मी एक लढाऊ विमानाचा फायटर पायलट आहे, आपल्याला सज्ज व्हायचंय, आपल्याला जायचंय सीमेरेषेवरती. एकदम गुपितपणे आम्ही हे पार पाडलं आणि सीमेरेषेवरती आम्ही गेलो. ज्या दिवशी ज्या रात्री तुम्ही आपले जेवण खाऊन उरकून झोपी गेले असणार त्या रात्री आम्ही सज्ज होतो. सुमारास रात्रीच्या एक वाजून पाच मिनिटांनी आपण आपल्या मिसाईल्स अक्रॉस the border पाकिस्तानमध्ये लागल्यात आणि त्यांच्या आतंकवादी संघटनेचे जे केंद्र प्रमुख आहेत त्यांच्या ठिकाणावरती तो हल्ला झालाय आणि तिथे आपण त्यांचे ते आतंकवादी संपवले. ही कामगिरी जरी पाकिस्तानींना छोटी वाटत असली पण याचा एक संदेश पूर्ण जगभरात गेलाय. आपण आता शांत बसणार नाही, शांत बसायचंही नाही आणि ते त्यांना सांगून दिलंय. त्यामुळं झालं काय, जगभरामध्ये आपण एक शांतताप्रिय राष्ट्र आहे, पण जर आपल्यावरती कोणी बोट उठवलं तर आपण त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही हे सांगितलं.
त्यानंतर सुद्धा आपण सांगितलं की आम्ही फक्त आतंकवाद्यांवर हल्ला केलाय, भोळी भाबड्या जनतेवर नाही, तुमच्या मिलिटरीवर सुद्धा नाही. तरी त्या शत्रू राष्ट्राने आपल्याला परत वार केला. तो परतवार आपण परत उलटावून लावला आणि मग आपण त्याच्या त्या परतवाराचं चोख उत्तर दिलंय. ते आपण मीडियावर ते टीव्हीवर ते पाहिलंच असणार. त्याच्या व्यतिरिक्त भरपूर काही झालंय, पण प्रोटोकॉलच्या हिशोबाने मी ते सांगत नाहीये. पण भारतीय असल्याचा खूप सर्वांना गर्व व्हावा मी माझ्याकडून सुद्धा आवाहन करतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि शूरवीरांची पण भूमी आहे. हा वारसा घेऊन मी लढायला गेलो. मला माहित होतं की माझ्या मागे ही सर्व जनता आहे, या सर्व जनतेचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे. ते जनतेचा आशीर्वाद आणि प्रेम, आईवडिलांची पुण्याई, ज्या मातीत मी वाढलो त्याची मला जाणीव आहे. आणि अशा ह्या पार्श्वभूमी असल्यामुळे मला पुढची कामगिरी करण्यास काहीही रोखत नव्हतं आणि ती कामगिरी आम्ही चोखपणे केली. ऑपरेशन सिंदूरचे रिझल्ट आपल्याकडे आहेत. सिंदूर संपलेलं नाहीये, पण तरी आम्ही तत्पर आहोत कुठल्याही क्षणी परत जायला आणि परत तीच कामगिरी अजून काही पटीने परत ते दाखवून द्यायला. हा मंचावर मी फक्त एकच आव्हान सगळ्यांना देतो, आपण या मातीचं खूप ऋण लागतो. आपण आपले आई वडील, आपली पुढची पिढी, तर सगळ्यांना माझ्या परीने एकच आव्हान आहे, जे जे तुमच्या परीने होत असेल, जितकं होत असेल, स्वदेशी वापरा. स्वदेशी नसेल तर ऍटलिस्ट बांगलादेशी, चीनी, आपले शत्रू राष्ट्र यांच्या बनावटीचे गुड्स वापरू नका. तेच बनावटीचे गुड्स त्याचा तो पैसा मिळतो, तोच तो आपल्या विरुद्ध वापरतात. आपण असं करू का आपल्या घरामध्ये? नाही ना. भारत पण आपलंच घर आहे. प्लीज जितकं होत असेल, जर गरज नसेल त्या वस्तूची तर बाहेर राष्ट्राची वस्तू ऍटलिस्ट या राष्ट्राच्या वस्तूंच्या घेऊ नका प्लीज. सर्व तरुण तरुणींना माझं आव्हान आहे, डिफेन्स जॉईन करा. खूप भारी फील्ड आहे, तुम्हाला संतुष्टी मिळेल तुमच्या काम केल्याचं, तुमचा अभ्यास, तुमचा शिक्षण केल्याचं तुम्हाला संतुष्टी मिळेल आणि तुमच्याकडे पाहण्याचा समाजाचा व्ह्यू चेंज होईल. तुम्हाला स्वतःचाच इतका अभिमान वाटेल तर बाकीच्यांना तुमचा किती वाटेल हे तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. त्या अभिमानासाठी, त्या देशाच्या रक्षणासाठी तुम्ही डिफेन्स जॉईन करा. कुठल्याही क्षेत्रात, लढाऊ विमानात असेल, तुम्ही आर्मीमध्ये असेल, नौदलात असेल, कुठल्याही क्षेत्रात जॉईन करा.
That does not मीन की तुम्ही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह क्षेत्रात गेलंच तर तुमचं काही योगदान कमी होईल. त्या क्षेत्रात सुद्धा तुमची गरज आहे. चांगले नागरिक व्हा, चांगले आपले बंधूंना जे तुम्ही रस्ते ज्याला तुम्ही स्ट्रेंजर्स म्हणतात त्यांना तुम्ही ओळखत नाही, त्यांना पण आपुलकीने विचारा. एकात्मता वाढवा. आपण एकमेकांचे शत्रू नाही. शत्रू तो बॉर्डरच्या पलीकडे आहे, त्याच्यासोबत तुम्ही लढाई करा, त्याच्यासोबत तुम्ही तलवारी काढा. आपल्या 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 भांडायची गरज नाही आपल्याला. बंधू भगिनींनो, परत एकदा सांगतो, आपल्या आपल्या भांडायची कधीच गरज नाही. शांततेने सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. फक्त आपले प्रॉब्लेम आपले घरी ठेवून या जेव्हा तुम्ही बाहेर पडतात, हीच एक विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.